वाव यम्मी, किती छान लागतोय आमरस. तिने बनवला आहे. तुम्हाला पण बनवायचा असेल तर लेला शेवटपर्यंत बघा आणि माझ्या आजीच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आंबे स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायचे आहेत, नंतर ते गार पाण्यामध्ये ठेवायचे आहेत काही वेळ आणि नंतर ते आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. सर्व आंबे एक एक करून स्वच्छ कपड्याने पुसून झाल्यानंतर आपल्याला एक बाउल किंवा भांडं घ्यायचं आहे. आता मी जशी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या प्रकारे आपल्याला सर्व साईडने असं प्रेस करत करत जायचं आहे आंब्याला, म्हणजे जो घर गर जो असतो ना तो मोकळा होईल. आणि नंतर वरची जी देठ आहे ना ती काढून आपल्याला आंबा अशा प्रकारे आंब्यातला गर अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. ह्यासोबत कुई पण त्यामध्ये पडणार आहे. असं एक एक करून सर्व आंब्याचं करायचं आहे आपल्याला, प्रेस करत करत पूर्ण गर काढून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये ज्या कुया आहेत ना त्याचाही आपल्याला गर काढायचा आहे. तो पूर्णपणे निघत नाही कारण पूर्ण चिकट असतं म्हणून म्हणून ह्या ज्या कुया आहेत ना थोडा गर काढून बाजूच्या दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवायचा आहे. आणि आता कुयांमधला जो गर आहे ना तो थोडा पाणी घालत घालत आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. पूर्णपणे गर काढल्यानंतर हे जे पाणी आहे ना ते आता आपल्याला ह्या आमरसच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातली आहे आणि चांगली मिक्स करून घ्यायची. तुम्ही रवी पण वापरू शकता, चमचा पण वापरू शकता मिक्स करण्यासाठी. मी अर्धी वाटीच घेतली कारण आंबे ऑलरेडी गोड होते. जर आंबे थोडेसे गोड कमी असतील ना तर तुम्ही एक वाटी पण साखर घालू शकता. आता ह्यामध्ये एक टीस्पून आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपलं आमरस तयार आहे. खूप गोड आणि स्वादिष्ट झालं आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.